Hi hello, नमस्कार.
आजची सुरुवात मी संध्याकाळच्या चहापासून करते.
तर आता चहाला छानपैकी उकळी आली. आता मी त्यात दूध टाकून मस्त उकळवून घेईन. चहाला अशा प्रकारे गॅस कमी जास्त करून उकळवलेला कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा. मला तर असा गॅस कमी जास्त करून उकळवलेला चहा खूप जास्त आवडतो. अशा प्रकारे आम्ही संध्याकाळचा चहा एन्जॉय केला. संध्याकाळचा चहा घेतल्यावर मला संध्याकाळची कामे करायला वेगळीच एनर्जी येते. तुमचं पण असंच आहे का? कमेंट करून कळवा. त्यानंतर मी संध्याकाळचे साफसफाईला लागले. संध्याकाळच्या दिवाबत्ती करण्या अगोदर मी संपूर्ण घर झाडून झाडू मारून घेते. अशा प्रकारे मी संपूर्ण घर स्वच्छ करून घेतले.
अशा प्रकारे संध्याकाळची साफसफाई करून झाल्यावर मी दिवाबत्ती करून घेतली. अशा प्रकारे मी माझी संध्याकाळची देवपूजा करून घेतली. माझा उपवास होता, त्यासाठी मी दुपारी उपवासासाठी रताळ्याची खीर बनवलेली, त्याची रेसिपी मी तुमच्याशी पुढे शेअर करून घेते. रताळे उकडून मी त्याच्यात दूध टाकून मिक्सरमध्ये त्याची प्युरी बनवून घेतली व इकडे पातेल्यात तूप गरम करून त्यात मी ड्रायफ्रूट मस्त फ्राय करून घेतले. ड्रायफ्रूट तुपात फ्राय केल्यावर ते मस्त नंतर क्रंची लागतात खाताना. त्यानंतर त्याच्यात मी बनवलेली रताळ्याची प्युरी टाकून त्यात थोडं अजून दूध घालून एक उकळी येईपर्यंत शिजवून घेतली. आता मी त्याच्यात थोडी साखर घातली. साखर जास्त मी नाही घातली, कारण रताळा अगोदरच थोडा गोड असतो ना म्हणून. आणि थोडी वेलची पावडर टाकून थोडी शिजवून घेतली. रताळ्याची खीर व्हायला जास्त वेळ लागत नाही, कारण रताळे आपण अगोदरच उकडून घेतलेले असतात. अशा प्रकारे आपली रताळ्याची खीर रेडी आहे. तुम्हाला पण जर नवरात्रींचे उपवास असतील तर ही खीर बनवून बघा, खूप छान लागते. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. तर आपली ही रताळ्याची खीर रेडी आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.